काय करायली ही भाजी आज?
आवडतीची भाजी बनवायची.
काय?
तुम्हाला आवडती ना ती भाजी बनवायली.
कशाची?
पनीर.
पनीरची भाजी?
तुम्हाला खावडते ना पनीर म्हणलं की तोंडाला पाणी सुटत.
आज कुठून दिवस उघडला तुला पनीरची भाजी करायला?
म्हणलं करून बघा नवऱ्याच्या आवडतीची भाजी, नवऱ्याला लय खावाटती.
कशी बनवायची बघू दे तरी मला.
बघा.
कशी बनवतात भाजी?
<laughs> बघा ना मग कशी बनवतात तर. बनवायची शिका शिका, कधी कामी पडेल.
मी शिकून तुला कशाला आणलंय मग?
कधीतरी बनवायला पाहिजे, यायला पाहिजे बनवायला तुम्हाला बी.
बघा मित्रांनो, आमची पनीरची भाजी व्हायली आज, माझ्या आवडतीची भाजी. हे काय टाकलंय आज?
मसाला.
बघा मित्रांनो, मसाला टाकलाय. कशाचा मसाला आहे?
आधी बनवून घेतला मसाला, कांदा, टमॅटो, थोडंसं खोबरं घातलं, धने घातले, मसाला बनवून घेतला.
आणि हे काय टाकलंय? हे पण पनीरच आहे का?
नाही, तो बटाटा आहे.
बटाटा पण टाकायचा.
थोडासा.
आणि हे इकडं पनीर आहे. हे पनीर आहे का?
ते थोडंसं हे करून घेतलं, तळून घेतलं.
हे काळं काळं काय दिसायला बरी?
<laughs> तळलंय ना त्यामुळे
तळून पण घ्यावं लागतं का आधी?
थोडंसं हे लागतं.
मग त्याच्यानंतर काय आता?
तिखट घालायचे, मसाले घालायचे.
ते काय हलवायली तसं?
आता हलवू पण नको का? अरे बघा, पोरगी उठली का आता? इकडंच बघायला.
तर मित्रांनो बघा मग, तुम्ही पण अशीच भाजी बनवता का हिच्यावानी?
माझ्या वाणी, माझ्या वाणी मी काय भाजी आहे का माझ्या वाणी?
मग कोण माझ भाजी बनवली ना तुझ्यावानी भाजी बनवली का म्हणून तुम्ही?
हिच्या वाणी भाजी बनवता का? माझ्या वाणी.
भूक लागली आता मस्तपैकी.
थांबा थोडंसं.
पनीरची भाजी खाली की मस्त जेवायचं पोटभर.
खाली भाजी. तोंडाला पाणी सुटले है का नाही?
पाणी तर सुटतंयच ना मग.
पाणी सुटलंय तोंडाला.
चपात्या बनवायच्या राहिलेल्या आहेत मित्रांनो, बघा हे. कधी जेवायचं, कधी काय करायचं.
थांबा की थोडंसं. तुम्हाला असं वाटतं की कधी कधी खाऊन कधी कधी नाही की.
तुला नाही वाटत का?
नाही, तुमच्या आवडतीची भाजी आहे ना म्हणून म्हणाली. मला लई तोंडाला पाणी सुटत आहे.
हा का? मला पण येते की बनवायला.
मग बनवा की मग.
पण मी बनवल्या मग तू काय करशील, बसून राहशील का?
हा, कधीतरी खायला पाहिजे ना तुमच्या हातचं.
मी तुला कशाला आणले मग लग्न करून?
हो ना, स्वयंपाक करायला कामवाली बाई.
मग
अरे
तुला कोण म्हणलं कामवाली बाई आहे?
मग काय.
बायको कामवाली बाईच असते की.
हो का?
हे बघा मित्रांनो आमचं बेसिन.
मध्ये भांडी पडली तेवढी असं
हे बघा भांडे पण पडलेत घासायचे, अजून तिचं काम लई राहिले.
करू देते का समू काहीतरी काम?
हे बटाटे कधी टाकते आता?
थांब की हो.
पनीर टाक, भूक लागली मला.
आता गिरवी तरी शिवू द्या, शिजू द्या चांगली. कच्चच देऊ का खायला?
दे की मग कच्चंच, काय होते मग, खाऊ घाल की कच्चं मला.
थांब ना, कच्चा कशाला खाऊ घाल, पोट दुखल. भूक लागली आता मला बी.
तुलाही भूक लागली ना, तसं तोंड फाडू नको ना.
जांभळी आली हो. तोंड फाडू नको, तोंड फाड.
स्वतःच जांभळ्या जायली या.
मला पण खावा वाटायली भाजी, भूक लागली.
चला तर मित्रांनो, आता आमचं जेवण व्हायले आता तयार, मग आम्ही जेवणार मस्त.